आहे का कोणी? हो काय मावशींचं घर आहे. आणि त्या किल्ल्यावर तुम्ही काय विकायला न्यायचा?
बिसलरी.
बिसलेरी. मग इथून चालत वरती जायचा का?
हा. हा, डोक्यावर घेऊन.
तुम्हाला मांडलं पाहिजे पण एकटं राहता.
हा.
कुत्री खतरनाक आहेत पण ताकद नाही कोणाची यायची.
कुत्री लय. हेट. गाड्या मोठ्या गाडी उभी राहिली तरी वेडा टाकते डायरेक्ट.
आजूबाजूला जंगल बघा आणि ह्या जंगलात आपण एकटेच.
आपणाच ना.
नाही तर शेवटचा पर्याय कोळसा.
खरंच आता यायला लागतंय.
सगळे कुत्रे आल्यात आतमध्ये आता,
हा, येऊन द्या. नाही, आता आतमध्ये नाही तुमच्यावर सुटणार.
नाही तर धरू द्या मला.
वर्षा ऋतूमध्ये निसर्गाचं एक आगळं वेगळं रूप आपल्या नजरेस पडतं. माणसाच्या आयुष्याप्रमाणे निसर्गाचं हे रूप देखील क्षणभंगूर असते.
पाऊस आलाय, आजूबाजूला जंगल बघा आणि ह्या जंगलात आपण एकटेच.
निसर्गाने आज दाखवलेला हा आविष्कार उद्या पाहायला मिळेलच याची शाश्वती नसते. अशा वेळी सह्याद्रीत अडकलेलं मन अशा रानवाटांच्या दिशेने झेपावतं. नमस्कार, सह्याद्रीमधील या अजून एका पायवाटेवरून मी महेश आपले पुन्हा एकदा स्वागत करतो.
इथे खाली एक घर दिसतंय, पण कोण आहे का नाही काय माहिती.
वाटेमध्ये रस्त्याच्या कडेला जंगलामधील एका घराने माझे लक्ष वेधून घेतले.
हिरव्यागार गवतातून धावत एक पायवाट त्या घरापर्यंत जात होती.
आहे का नाही कोणी? आहे का कोणी? आहे का कोण घरात? कोणच नाही आहे. गुरांकडे गेले असतील. एकच घर आहे, आजूबाजूला कुठलं घर नाही आहे. बहुतेक घरात कोणच नाही आहे.
या घरात कोणीच न भेटल्याने मी इथूनच जवळ असलेल्या एका अवघ्या सहा घरांच्या गावामध्ये गेलो. या सहा घरांच्या गावाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो देखील नक्की बघा. ते गाव पाहून मी पुन्हा माघारी फिरलो. परतीच्या प्रवासात सकाळी जंगलात दिसलेल्या त्या एकट्या घराजवळून एक मावशी मला येताना दिसल्या.
एकच घर आहे का इथं?
हा हा हा
एकच घर आहे तुमचं आहे का? सकाळी आलो होतो तर बंद होतं.
हा बकरी लावायला गेले होते मी.
एकटं कसं काय राहतो?
आता काय करायचं, काय करायचं?
हा,
कुठल्या गावचं तुम्ही
मी गिसरचा आहे.
आणि इकडं कुठे गेला होता?
सहज आलतो फिरत, मला रस्ता दिसतोय जरा, गाव कुठलं आहे खिळदेववाडी म्हणून बघूया.
हा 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 मग खिळदेववाडी अख्ख्या फिरून आला का?
हा,
काय फारीसवर कामाला आहे का? धनगर आहे आम्ही.
असू द्या की.
बकरी आहेत आपली, शे- शेळ्या आणि मेंढ्या आहेत दोन तीन. काय करायचं,
मग गाडी लावतो साईडला,
एवढ्या गाड्या इथं नाही येत काय.
नाही उगत आली एखादी तर.
हा आता इथं मध्ये दोन घर आहेत, तिथं नव्हतं का कोण?
त्या सकाळी त्या गुरांमध्ये जाताना दिसल्या होत्या मला.
हा हा या माझी एक बावजर आहे, एक आहे.
आजूबाजूचा परिसर किती सुंदर आहे आणि या पूर्ण जंगलामध्ये फक्त मावशींचं एकट्यांचं घर आहे.
यात मध्ये
हे बघा, या मावशींचं घर आहे. आणि त्या किल्ल्यावर तुम्ही काय विकायला न्यायचा?
बिसलरी.
बिसलेरी. मग इथून चालत वरती जायचा का?
हा हा, डोक्यावर घेऊन
बापरे,
rajgad. अहो होतं माझं बी, लय लोकांनी हे केलं होतं.
राजगडाव व्हिडिओ ना.
हा
हे बघा, पावसामुळे घराची अवस्था बघा काय झाली.
हा
पाणी बिणी आले ना वरती.
पाणी बिनी आले.
आणि पाच कुत्री आहेत, ते आता माझ्या अंगावर पण आली होती. म्हणजे विशेष विचार करा, इथे येणं सोपं नाही आहे.
नाही नाही, का गाडी सुद्धा येण्याचं काम नाही ती.
नाही ना. मला त्या गावात पण बोलीत की ती कुत्री तुम्हाला सुट्टी कशी काय दिली?
<laughs> हा तर त्यावेळी कुत्री नव्हती माझ्या बरोबर, गेली होती तिकडे बकरी लावायला.
नाही म्हणलं मी गेलो पण तिथं कोण दिसलं नाही मला. हा,
रानात गेलं की सगळं रान बिनांदी बकरी यांच्या पुढं जाऊन कुत्री हे करतात.
मग बकरी अशी सोडून द्यायची का रानात?
नाही मी जाते पण तोपर्यंत ती जेवतात ना लक्ष.
तशी सोडून द्यायची.
हा आता जेवाया बिवायला आली ती माझ्या बरोबर.
मग एवढ्या कुत्र्यांना खायला काय घालायचं?
भाकरी भात विकत आणून.
बापरे. हा का?
हम्म
मग तुमचं आता बकऱ्यांव्यतिरिक्त मग बकरी सोडून दुसरं काय करता मग तुम्ही?
काय नाही, अशीच किल्ल्यावर जायचं आपलं. मुलगा बकरी असला की तो कामाला जातो काही दिवस, मी जाते.
बघा, गडकिल्ले अजूनही आपल्या माणसांना म्हणजे जगवण्याचं काम करतायत.
चांगले करताय करताय.
आता पावसामुळं तिथं उभं राहायची सोय नाही, त्यामुळं जात नाही.
हां, मग तुम्ही किल्ल्यावर जाता कुठून, कुठल्या रस्त्याने?
तिथूनच त्या रस्त्याने वरती सरळ रस्त्याने, इथून रस्त्याने जायचं, रस्त्याने त्यात त्याच्या वाड्यावरून वर मग किल्ल्यावर.
हो का? हां,
हा, दोन अडीच तीन तास तर लागते तिथून डोक्यावर वज घेऊन जायला.
कुत्र्यांच्या जीवावर राहत आहेत मावशी.
हा
<laughs> मी हॉर्न त्याच्यासाठीच वाजवलं, म्हणलो कुत्रे असतील ना यायची तर अंगावर डायरेक्ट.
हा हो, पण त्याचं काय सांगावं सर, पळा बाहेर. ते कुरुंजीला आश्रम शाळेत शाळा शिकल्यात.
हे बघा, हे बकऱ्यांसाठी धुरी घातलेली आहे ना
हा, ते सुकायला.
सुकायला. हे आता सगळा वाडा ओला आहे.
हो,
रस्त्याने जाताना हे एकच घर दिसलं मला, तर म्हणून मी सकाळी आहे ना जाताना आलो, म्हणलं कोण आहे बघूया नक्की, पण ते बंद होतं.
एकच एकच आहे. हा, ती मी बकरी लावायला गेले, मी गाडी बिडी थांबलेली बघितली होती.
मी आवाज दिला मी, पण कोण हो का
हा, आवाज नाही आला मला, पण मी तिकडून आले आणि गाडी चालू झाली तुमची.
तिथं तुमच्या त्या कोंबड्या त्या जाळींमध्ये होत्या.
हा, कोंबडे माझ्याच आहेत. तिकडं चार्जिंगला मी
लाईट आहे का?
नाही, आईच्या इथं आहे तिकडं, मला नाही लाईट.
मग तिकडून मग तिकडून चार्जिंग करून आणायचं का
हा, बॅटरी चार्जिंग करून आणायची आपली, डिझेलचा दिवा लावायचा.
डिझेल? खरंच आता रॉकेल मिळत नाही, मग कसं काय हो?
नाही नाही, डिझेल आणायचं
मग ते डिझेल भेटतं कुठं?
गाडीवरला.
बापरे.
आता काय करायचं, बसा नाही तर दादा चिया करते.
हे बघा, चहा पिला त्या गावामध्ये,
ताक बीक पिता का?
ताक पिल थोडंसं.
चांगले ताक, आंबट नसतं, गाईचं ताक आहे आमच्या.
तुम्ही किल्ल्यावर ताक पण घेऊन जात असाल ना?
हा, ताक विकायचं.
हो का, rajgad किल्ल्यावर ताक बिसलेरी पाणी विकतात मावशी, पण आता आता पावसामुळं बंद आहे नाही का व्यवसाय तुमचा?
हा, पाणी बॉटल काकडी चालू आहे.
<laughs> चालू आहे,
लय लोक याचा याचा धंदा करतात आता, पण मी आणि ती लोक राहतात, आम्ही राहत नाही बाबा रात्री.
तुम्ही जात नाही ना? हम्म, बरोबर. मुलांना शिकवलं ते चांगलं केलं तुम्ही.
लय लय कंडिशन मध्ये मुलं शिकवली मी.
हे बघा घराची अवस्था बघा, हे वाशे जे आहेत घराचे पूर्ण वाळवीने खाल्लेले आहेत.
हा, वाळवीने वाळवीने बांधलंय घर मी तिकडं.
तुम्हाला मांडलं पाहिजे पण एकटं राहता.
हा, कुत्री लय
कुत्री खतरनाक आहेत पण ताकद नाही कोणाची यायची. <laughs>
गाड्या मोठ्या गाडी उभी राहिली तरी वेडा टाकते डायरेक्ट, मग घाबरतच माणूस खाली यायला.
हो ना, घाबरतो म्हणजे मी एक रस्त्यावर होता कुत्रा, मला थांबू की नको, तरी पण हॉर्न वाजवलंच, मग कोण असेल तर देईल आवाज.
हा, गाडीवनी खाली माणूस उतरत नाही ना तोपर्यंत कुत्र चावणार नाही.
हां हो ना.
हा, गाडीवरच्या गाडी उभं राहिलं की नाही चावणार.
मावशी पेन शोधतायत, त्यांना मला नंबर द्यायचा आहे,
काय ते गावानाच व्हावं सापडानाच ना,
पण पेन सापडेना. <laughs> नाही तर शेवटचा पर्याय कोळसा.
कोळसा आता घ्यायला लागतोय. हो, कालच ठेवलं मी इथं, काय कोणचं रात का म्हणता.
एवढी गँग शोधी ठेवतच नाही.
मला तुम्ही आता रस्त्यावर सोडा, गाडी बशी माझ्या. <laughs> माझ्या कुत्र्यांमुळे भीती वाटते.
हा. नाही नाही सोडणार ना. रस्त्याला सोडल तर काय तुम्हाला खाली आणले बसा मग तिच्या पे ताक तरी पिया जरा. आता काय गावा ना बाबा पेन टायमिंगला काय गावतच नाही तो.
राहू द्या, कोळसा असेल तर द्या द्या ह्याच्यावर पत्र्यावर लिहितो.
हा माझा मुलगा आला ना की मी तुम्हाला ध्यानाने फोन करेन. माझा मोबाईल तिकडचा मुलगा आला की करणार फोन तुम्हाला.
किती मुलं आहेत तुम्हाला?
दोन मुलग दोन मुली.
हे बघा, ही कुत्री आहेत. मावशींनी ताक दिले मला प्यायला.
ये बाबा काय आता काय तुम्ही नाहीतर जेवायचं असला तर जेवण करते.
जेवण नको
काय बात होईल थोड्या टायमात.
नको नको.
अहो काय धर्म केल्याने काही वायाला जात नाही.
हे बघा, सगळे सगळे कुत्रे आल्यात आतमध्ये आता.
हा येऊ द्या. नाही आता आतमध्ये नाही तुमच्यावर सुटणार.
नाही तर धरू द्या मला.
नाही नाही घरात नाही धरत.
<laughs>
घरात एकदा आलं ना माणूस नाही धरणार.
हां,
बाहेरच काहीतरी धमकी धावते ते.
नाही पण ते पाहिजे.
हा पाहिजे म्हणजे त्यांच्या जीवावर जाऊ मी राहते इकडे.
राख राखण तेवढीच नाही का?
लई चांगली राखण आहे माझी.
मग कसले खतरनाक आहेत.
पंधरा दिवसाला पन्नास किलो धान्य लागते.
बरोबर आहे ना, पाच कुत्री आहेत म्हणलं.
हा चल चल बाहेर. हे या तुमची बॅग बिग घेऊन. या चल.
हे बघा, ह्या कुत्र्यांच्या जीवावर मावशी ह्या एवढ्या जंगलामध्ये, हे बघा, हे वरती आपल्या rajgad किल्ल्याचा सगळा हा भाग आहे. मग तुम्ही कुठल्या बाजूने, ह्याच बाजूने जाताना किल्ल्यावर,
हा ह्याच बाजूने ह्या सरळ टोंगीनी सरळ वरती तिथून वरती रस्ता.
मग तिथून वरती जायचं. किती वेळ लागतो जायला?
आता आम्हाला तीन तास लागते पण तुम्हाला चार तास जायचं म्हणलं तर आमच्या चालले तर.
इथून तीन तास लागतात.
हा मग
विचार करा, पाण्याची बाटल्या आणि ताक हे विकण्यासाठी मावशी किल्ल्यावर जातात, लिंबू सरबत, पण त्यासाठी त्यांना तीन तासाचा हा पूर्ण समोरचा डोंगर चढून जावा लागतं आणि शिवाय पुन्हा परत तीन तास चालत यायचं.
लिंबू सरबत साखर बिकर सगळं घेऊन डोक्यात. नाही दोन तासात येत.
हा, मग शेवटी तेच पाच तासासाठी.
हो हा काय करायचं.
वरती सगळे धबधबे वगैरे दिसते आणि हेच ती कुत्री आहेत सगळी. म्हणजे गाडीवाल्यांना सुद्धा घेर घालतात ते लोक.
हा
तुम्ही गाडी जरी आणली ना तर गाडीवाले तुम्हाला खाली उतरून देणार नाहीत.
या घराच्या बाजूला
वो येऊन दे, येऊन दे, असून दे.
बकऱ्यांचं का?
हा.
मग बकरी अशी रानातच लावून द्यायची का?
नाही हो, जायला लागतं मला अजून मधून लक्ष ठेवायला.
हो का? पण इकडं काय शेतं बितं दिसत नाहीत कोणाची.
नाही नाही नाही, ते तेवढंच आमच्या तिथं आईचं आहे तेवढंच भात.
तेवढंच भात.
हा.
बकरी भात नाहीत ना खात पण?
नाही खात, पण मेंढर खातील ना.
हा हा.
मेंढराची बकरी खाते, शेळ्याची नाही खात.
थांबा जरा.
नाही काय करणार आता, नाही तुमच्या.
त्यांना ते येतील का तुमच्याबरोबर?
मग कुठे नसरापूरला नेली तरी जातील ना. चल ये, चल
मावशींच्या राखणदार आहेत ही तीन आणि तिकडे एक बसले बघा चार.
ये. ये एक चार आहे.
अशी चार पाच कुत्री आहेत खतरनाक. ही खायच्या आळूची पानं आहेत का?
नाही नाही, असंच उगलेलं आहे.
ती खातात ना नरड्याला.
हा येत.
मुख्य रस्त्याच्या इथे खाली ज्यावेळेस मी गेलो इकडे तेव्हा घरामध्ये कोण नव्हतं, पण आता आल्यानंतर हॉर्न दिलं तर त्या मावशी आल्या. मग इथे गाडी लावून गेलो होतो त्यांच्याकडे.
स्वराज्याची पहिली राजधानी असलेल्या rajgad किल्ल्याच्या घेऱ्यातील हा संपूर्ण प्रदेश. जैवविविधतेने समृद्ध असा हा भाग. पण मागील काही वर्षात या भागातील जमिनींची खूप मोठ्या प्रमाणात विक्री झालेली आहे. असा निसर्ग पाहण्यासाठी लोक जगभर कित्येक मैलांचे प्रवास करतात आणि तो निसर्ग आपल्या दारामध्ये आहे. त्यामुळे हा निसर्ग आणि या जमिनी आपण राखायला हव्यात.
आपल्याला हा प्रवास कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नव्या पायवाटेवर.